खतातील बनावटपणा कसा ओळखायचा मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. सर्वात आधी पाहूया युरिया. युरियाचे दाणे हे सफेद, चमकदार आणि समान आकाराचे असतात. दरम्यान यातील बनावटपणा जर ओळखायचा असेल तर याचे काही दाणे गरम तव्यावर टाकावेत. आच वाढवल्यानंतर जर काही दाणे नाहीसे झाले तर हा ओरिजिनल किंवा उत्कृष्ट युरिया आहे असं समजावं. सुपर फॉस्फेट याचे दाणे जाड असतात. सुपर फॉस्फेटचे काही दाणे गरम केल्यानंतर दाणे हे फुलले किंवा फुटले नाहीत तर समजावं की यात कोणताच बनावटपणा नाहीये. डीएपी असली आहे किंवा नकली आहे हे ओळखण्यासाठी एक सोपी पद्धत आहे. डीएपीचे काही दाणे हातात घेऊन तंबाखूला चुना लावून मळतात तशा पद्धतीनं डीएपीच्या दाण्याला चुना लावून मळावं. मळल्यानंतर जर त्यातून दीर्घ वास येत असेल आणि त्याचा वास घेणं सुद्धा असह्य होत असेल तर समजावं की हे असली डीएपी आहे. पोटॅशची ओळख करायची असेल तर काही दाण्यांवर पाणी टाकल्यानंतर जर दाणे एकमेकांना चिटकत असतील तर त्यात काहीतरी बनावटपणा असल्याचं समजावं. कोणतंही खत खरेदी करण्यापूर्वी त्याची एक्सपायरी डेट बघून घ्यावी. खात्रीलायक खतांची खरेदी करण्यासाठी गुगल प्ले स्टोअरवर जाऊन हॅलो कृषी ॲप डाउनलोड करा. या ॲपमध्ये तुम्हाला हवं ते ओरिजिनल खत मिळू शकतं.